तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे shivratri, mahashivratri मित्रांनो. तर आपण आपल्या इथे स्थित असलेल्या जंगलेश्वर मंदिरात चाललेलो आहे. तर इकडे येण्यासाठी तुम्हाला मित्रांनो तीन रस्ते असतात. एक तर वारलीपाड्यामधून, दुसरा इकडे सायप्रसवरून येणारा आणि इकडे आयपा मंदिरापासून. तिकडे सुद्धा एक आहे महादेवाचं मंदिर. तर आपण आता चाललो आहे तिकडेच जंगलेश्वर मंदिराकडे. तिकडे जाण्यासाठी ते कशी तुम्हाला पाटी दिसेल, इथून वरती एक रस्ता आहे, तर आपल्याला तिकडून जायचं आहे. तर आता आपण जाऊया वरती. तर आपल्यासोबत मम्मी, पप्पा, काका आणि मावशी <laughs> दाखवले. तर चला आपण जाऊया. तर इकडे जाण्यासाठी असं मित्रांनो डोंगरातून आपल्याला जावं लागतं. तर मित्रांनो निसर्गाच्या सानिध्यात असलेलं आपलं हे जंगलेश्वर मंदिर खूप खूप जुनं मंदिर आहे इकडे हे. आणि हे मंदिर एकदम वरती डोंगरामध्ये बसलेलं आहे. तर इकडे तुम्हाला पूर्ण डोंगरच दिसतील इकडे. आणि एक रस्ता एकदम छोटा आहे चालायचा. तर मित्रांनो आता आपण येऊन पोचलो एक वॉटरफॉल पॉईंटवरती मित्रांनो. तर इकडे तुम्ही एक पावसाळ्यामध्ये मस्तपैकी इकडे वॉटरफॉलसुद्धा बघायला येऊ शकता. तुम्हाला दाखवतोच मी. इथे वरती मित्रांनो एक वॉटरफॉल आहे. तुम्हाला पावसाळ्यामध्ये जर इकडे यायचं असेल तर लोक इकडे, तुम्ही इथले लोकल स्थायिक असाल तर तुम्हाला माहीत असेल, इथे जे Shree Nagar ठाण्यामध्ये राहतात त्यांना माहिती असेल इथे की इथे एक वॉटरफॉल आहे. तर पावसाळ्यामध्ये कसं दिसतं तुम्हाला दाखवेलच पुढे, तर तुम्ही बघा तो. आणि इथूनच बाजूला एक रस्ता जातो तो आपल्या जंगलेश्वर मंदिराकडे. तर आता आपण थेट तिकडे जाऊया मंदिराकडे, तुम्हाला दाखवतो रस्ता कसा आहे. ॲक्च्युली मला दम भरला आहे, खूप दिवसांनी आपण डोंगर सफारी करतोय. आणि इकडे रस्ता एकदम ओबडधाबड आहे मित्रांनो, दगड आहेत इकडे, तर चालताना जरा नीट चाला, खूप मोठे मोठे दगड आहेत आणि काळजी घ्या जरा जाताना. आणि वन्यजीवन प्राणी तुमच्या पायापाशी वगैरे येऊ शकतात आणि तुमच्या पिशव्या वगैरे सुद्धा सांभाळा. इकडे माकडसुद्धा आहेत. तर असं आपल्याला इथून वरती जायचं आहे सरळ.
आणि ते वरती तुम्हाला दिसत असेल तिथे वरती आपल्या महादेवाचं मंदिर दिसतंय आपल्याला. ते जवळ वाटतंय पण आपल्याला असं फिरून जायचं तिकडे. तर आता मित्रांनो अजून एक इथे वॉटरफॉल आहे महादेव मंदिराच्या इथेच. तर हा सुद्धा इथे एक वॉटरफॉल आहे पूर्ण. हळूहळू इथून वर चढावं लागतं, चालायला पायरी नाही आहे इथे. तर आता आपण पण जाऊया. तर मित्रांनो वरती चढायचा रस्ता हा पूर्ण ओबडधाबडच आहे असा. इथे पूर्ण आपल्याला दगडांनी वर चढायचं आहे. पप्पा चढतायत हळूहळू. बघू शकता मित्रांनो किती डायरेक्ट आपल्याला वरती यायचं आहे. तर मित्रांनो आता आपण मंदिरापाशी येऊन पोहोचलेलो आहे. इथे आपलं जंगलेश्वर महादेव मंदिर मित्रांनो. इथेच खाली मित्रांनो आपल्याला पियाचं पाण्याचं हे आहे, तो इथं तुम्ही पाणी पिऊ शकता. पण आता ते झाकून ठेवलेलं आहे, लोक खराब करतात म्हणून. हे आपले मंदिराचे पेंटिंग तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चालेल चालेल चालेल. तर मित्रांनो संतोष दादांनी मस्तपैकी मंदिरामध्ये पेंटिंग काढलेले तुम्हाला दाखवतोच. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया. तर इथून असं मंदिरावरती जायचा रस्ता आहे मित्रांनो. मंदिरामध्ये बघू शकता इथे मस्त नजारा. आणि इकडे छोटे छोटे मंदिर आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आपण आता मंदिरामध्ये जाऊया. तर मित्रांनो आपण मंदिरामध्ये प्रवेश केल्यावरती
हरिओम बाबाची समाधी तुम्हाला इथे दिसेल. तर तुम्हाला हरिओम बाबा माहीतच असतील, जे इकडे येत असतील मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हाला पुढे मी माहिती सांगणारच आहे. तर आता आपण पुढे जाऊया.
बोललो होतो मी तसंच पेंटिंग काढलेले संतोष दादांनी, तर ही इथे.
तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये मित्रांनो हे मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये आल्यावर आपल्याला असं मन प्रसन्न होऊन जातं आणि आपण वेगळीकडे कुठेतरी स्वर्गात आलो असं आपल्याला इकडे वाटतं. आणि इकडे मित्रांनो पावसाळ्यामध्ये सुंदर असा हिरवागार नजारा बघायला भेटतो. तर तुम्हीही नक्की इकडे या मंदिरामध्ये आणि दर्शन घ्या आणि इकडच्या सुंदर अशा निसर्गाचा आस्वाद घ्यायला विसरू नका.
तर हे मित्रांनो आपलं महादेवाचं मंदिर इथे.
काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर mahadev
हाँ, वली ना बेटा. हाँ.
बस.
शंभो, काशी विश्वनाथ गंगे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बाबू.
हाँ,
ना ना, लोटो लेतो है.
लोटो आपे. हाँ, आपसे अब कैसे वही थोड़ा वहां से पीछे भरा हुआ है.
आए ऊपर पर. नहीं, खाली.
हाँ, उनको तो भरने के लिए. हाँ. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले.
तर मित्रांनो आता आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण पुढे जाऊया जरा. हे आमच्या येथील स्थित जंगलेश्वर महादेवाचं मंदिर मित्रांनो. तर आपण प्रसाद घेऊया आता इकडून.
तिकडे
म्हणून तर मित्रांनो आपल्याला इथे प्रसाद म्हणून आपल्याला खजूर दिले जातात. तर बघू शकता ह्या दिवशी मित्रांनो shivratriच्या दिवशी खजुराला मेन महत्त्वाचा मान असतो आपल्याकडे. तर आपण खाऊया.
मी आणले
तर मित्रांनो आता आपण आलोय थंडाई पियायला इथे. तर आता थंडाई बनवलेली आपल्या इथल्या लोकांनीच मंदिराच्या इथे. तर तुम्हाला दाखवतो,
संगीता ये.
हे अशी आपली थंडाई बनते.
नंतर आम्हाला व्हिडिओ पाठव.
हा घेईल ना, देईल ना, तुम्हाला घेतो ना व्हिडिओमध्ये. तर आता आपण मित्रांनो थंडाई दिलेली आहे आपल्याला, तर आपण पिऊया. तर मित्रांनो जे सकाळी सकाळी इकडे येतात त्यांना मस्त थंड थंडगार अशी थंडाईसुद्धा प्यायला भेटते. तर नक्कीच तुम्हाला जर प्यायला भेटले असेल तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला. तर थंडाई पिऊया तोपर्यंत.
है ना.
तर इकडे मित्रांनो तुम्हाला नाश्त्याची सुद्धा सोय करून ठेवलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो मी.
हाय,
हे आपले सगळे सेवक.
जय जंगलेश्वर.
जय जंगलेश्वर.
जय जंगलेश्वर.
तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला इथे नाश्त्याची सोय करून ठेवलेली आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
घ्या प्रसाद, या खायला खिचडीचा प्रसाद घ्या खायला. आणखीन एक टोप बनणार आहे,
जेवढे हां काय बोलताय दादा?
आणखीन एक टोप बनणार चालू आहे, पाठीमाग बनणार. हा पण एक टोप.
ते बघा मित्रांनो, तर इकडे जेवढे भाविक येतील ते सगळ्यांना नाश्त्याची सोय केलेली आहे इथे आपल्या जंगलेश्वर मंदिरामध्ये मित्रांनो इथे. आणि आपले सगळे सेवक.
जय जंगलेश्वर.
तर जय जंगलेश्वर मित्रांनो.
जय जंगलेश्वर.
तर मित्रांनो आपण आता नाश्ता नाही करणार आहे, तर आपण डायरेक्ट खाली जाणार आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. तर मित्रांनो इथे छोटंसं साईबाबाचं मंदिरसुद्धा आहे बाजूला, तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे आपल्या इथे साईबाबाचं मंदिर आहे आणि अजून इथे छोटे छोटे सुद्धा मंदिर आहेत मित्रांनो, ते तुम्हाला सुद्धा दाखवतो. तुम्हाला बोललोच पाठीमागे तिथे खाली मंदिर आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आता मी. तर आपण तिकडे जाऊया. तर मित्रांनो आता इथल्या मंदिराची सगळ्यात मोठी गोष्ट, पूर्वीपासून जे बाबा इथे पुजारी होते त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. ते आता आपल्या त्या सोबत नाही आहेत, पण
त्यांची समाधी इथे बघायला भेटते मित्रांनो. तर त्यांचा फोटो सुद्धा तुम्हाला वरती कोपऱ्यामध्ये तिथे दाखवला मी, तुम्ही बघू शकता. हे आपले हरिओम बाबा तुम्ही ओळखत असाल तर नक्कीच कमेंट करून.
तर यांनी सगळं पूर्वीपासून मंदिराचा सगळा जो कारभार असेल त्यांनी सांभाळलेला आहे. त्याच्यानंतर आता त्यांचा मुलगा आणि त्यांची सून इकडे, हे आपले हरिओम बाबांचे सुपुत्र आणि त्यांच्या सून इकडे. तर आता त्या सगळे इथं कारभार सांभाळत आहेत. तर खूप चांगलं वाटतं मित्रांनो बघून, त्यांचा मुलगासुद्धा सगळं साकारत आहेत. तर तुम्ही हरिओम बाबाला जर ओळखत असाल तर नक्कीच आपल्याला कमेंट करून सांगा. तर आता मित्रांनो आपण उतरतो आता खाली, तुम्हाला बाकीच जो दाखवतो इथे. आणि मित्रांनो इथेच मंदिरापासून आल्यावरती ते बाजूलाच महाबळेश्वर बजरंगबलीचं मंदिर आहे इथे. आणि इथे तुम्हाला दाखवतो, इथे भला मोठा आपण त्रिशूळ लावलेला आहे मंदिरातर्फे. तर आपण आता उतरूया. तर मित्रांनो समोरच भलं मोठं त्रिशूळ लावलेलं आहे मस्तपैकी. आणि इथूनच मित्रांनो तुम्हाला जर वॉटरफॉल, तुम्हाला बोललोच पाठीमागे सुद्धा एक वॉटरफॉल होतं आणि मंदिराच्या बाजूने येणारं एक सुंदर असं वॉटरफॉल सुद्धा तुम्हाला बघायला भेटतं इथे पावसाळ्यामध्ये.
तर इथून सुंदर असा वॉटरफॉल येतो इथून खाली. जे मंदिरात येतात इथे, ज्यांना माहिती आहे, श्रीनगरमध्ये वाघा स्ट्रीट स्थित असलेलं हे जंगलेश्वर मंदिर. तर आता आपण जाऊया इथे थोडंसं पुढे छोटं मंदिर आहे, ते तुम्हाला सुद्धा दाखवतो मी आता. तर मित्रांनो, तुम्हाला बोलल्याप्रमाणे इथे देवीचं मंदिर आहे आणि अजून एक सुद्धा मंदिर आहे इथे मित्रांनो. इथे आणि गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो, छोटंसं मस्तपैकी इथे लादी वगैरे लावून मस्त छोटंसं मंदिर टाईप केलेलं आहे इथे. तर खूप भारी वाटतं मित्रांनो. पहिलं असं काहीच नाही होतं, आता खूप सुधारणा झालेली आहे इथे. तर आता आपण आता खाली जाणार आहे, तर तुम्हाला दाखवतो ना आपल्याला अजून एक मंदिराकडे जायचं आहे, अय्यप्पा मंदिराकडे, त्याचं तुम्हाला दाखवतो तिकडे. तर आता चला भेटू तिकडेच गेल्यावरती. तर मित्रांनो, जेवढं चढायला सोपं वाटतं तेवढं उतरायलासुद्धा कठीण आहे, कारण की मित्रांनो इथून पाणी वाहतं, तर असं चालायला व्यवस्थित रोड नाही आहे. तो फक्त मंदिरात येण्यासाठी, तर mahashivratri असल्यामुळे आपल्याला बनवण्यात येतो थोडाफार छोटा साफ करून इकडे. तर मंदिराचे जे सेवक असतात ते आपल्याला ते रस्ता करतात भाविकांना येण्यासाठी. तर आपल्याला उतरायचं आहे, तर आपण आता उतरूया. तर मित्रांनो, जेवढं चढायला सोपं वाटतं तेवढं उतरायलासुद्धा कठीण आहे, कारण की मित्रांनो इथून पाणी वाहतं, तर असं चालायला व्यवस्थित रोड नाही आहे. तो फक्त मंदिरात येण्यासाठी, तर mahashivratri असल्यामुळे आपल्याला बनवण्यात येतो थोडाफार छोटा साफ करून इकडे. तर मंदिराचे जे सेवक असतात ते आपल्याला ते रस्ता करतात भाविकांना येण्यासाठी. तर आपल्याला उतरायचं आहे, तर आपण आता उतरूया. तर मित्रांनो, आपल्याला भाविक येताना दिसत आहेत मंदिराकडे, तर खालून सुद्धा जात आहेत आणि वर सुद्धा जात आहेत. जसं जसं टाईम जात जाईल तसं तसं गर्दी वाढत जाते. तर मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवलं तेच हरिओम बाबा, त्यांचा मुलगा आणि त्यांचा नातू मित्रांनो हरिओम बाबांचा, तो सुद्धा आता वरती चाललेला आहे तयारी करून. तर चला मित्रांनो, खूप चांगलं वाटतं आपल्याला. आता आपण डायरेक्ट खाली उतरूनच भेटूया, आता थांबतोय मी इथे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहे खाली. तर खूप लोकंसुद्धा दिसतात आपल्याला इकडे. इथे खालीच खाली warlipada मित्रांनो, आणि इकडे सायप्रेस. तर आता आपण इकडे चाललो आहे मंदिराकडेच. आता आपण अय्यप्पा मंदिराकडे चाललो आहे समोर, तर तिकडे तुम्हाला जाणारा रस्ता दाखवतो. तुम्ही मंदिरापासून उतरलात तर मंदिराच्या उजव्या हातालाच इकडे तुम्हाला जायचं आहे. हा ब्रिज क्रॉस करायचा तुम्हाला. ब्रिज क्रॉस करून पुढे फक्त 2 मिनिटाचं मंदिरसुद्धा येऊन जाईल, तुम्हाला दाखवतो मी.
तर मित्रांनो तुम्हाला जो हा मी ही जी वाट दाखवतो आणि तो तुम्हाला तो ब्रिज दाखवला ना इकडे, इथे ब्रिटिश काळामध्ये मित्रांनो इकडे रेल्वेचा ट्रॅक होता, इकडे रेल्वेनी वाहतूक व्हायची इकडे पहिले. आणि तिथे आपण मंदिराकडे जाणार तो छोटासा रस्ता दाखवला तुम्हाला, तिथे स्टेशन होतं छोटंसं, ते आता पूर्णपणे नाहीसं झालेलं आहे. हा रोड एवढा तुम्हाला सांगायला स्वच्छच आहे. तिथे इकडून रेल्वेसुद्धा जायची ब्रिटिश काळामध्ये. आणि इथेच आता खाली मित्रांनो पाईपलाईनसुद्धा येते, खाली मोठी पाईपलाईन आहे याच्यामध्ये. आणि इथं मित्रांनो आपण निसर्गामध्ये येतो तर सुंदर असा नजारा आपल्याला बघायला भेटतो आणि स्वच्छ हवा आणि सकाळची जी मॉर्निंगची जी हवा असते एकदम म्हणजे आपलं मन प्रसन्न होऊन जातं डायरेक्ट वरती निसर्गामध्ये आल्यावरती. तर आपण चाललो आहे मंदिराकडे मित्रांनो, अय्यप्पा मंदिराकडे.
सिटीमध्ये काय रोज रोज तेच तेच तेच, जरा लोकांना नवीन डोंगरामध्ये छान वाटतं.
आपण तर डोंगरदऱ्यामध्ये राहणारे मित्रांनो माणसं आहेत, आपण आता सवयच असते इकडे फिरण्याची. पण काही लोक नवीन इकडे येतात तर त्यांना जरा वेगळंच वाटतं इकडे, जे सिटीमध्ये राहणारे जास्त लोक. आता आपण पण सिटीमध्ये राहतो असं नाही आहे, पण आपण तर फिरतच असतो इकडे तिकडे. तर आता तुम्ही इकडे आल्यावरती मित्रांनो इकडे एक खाली जायला एक रस्ता दिसेल, त्या खाली न जाता इथे वरती छोटासा एक पायवाट जाते, तिथून आपण वरती जायचं आहे मंदिराकडे जाण्यासाठी. हा शॉर्टकट आहे मित्रांनो, तुम्ही खालूनसुद्धा येऊ शकता, तुम्हाला दाखवेलच मी खाली गेल्यावरती. आता आपण शॉर्टकटने जाऊया, का तिकडून वरतून मंदिराकडून आल्यावरती हा आपला शॉर्टकट असणार आहे. तर मित्रांनो सकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या लोकांचे इथे व्हॉलीबॉलचा खेळ चाललेला आहे, सुट्टी असल्यामुळे खूप एन्जॉय करतायत खूप. तर मित्रांनो असा सरळ वरती जायचा रस्ता आहे, डोंगर दऱ्यातूनच आहे. तर मित्रांनो मंदिराजवळ आल्यावरती तुम्हाला इथे असा पाठीमागच्या साईडनी पायऱ्या लागतील तुम्हाला इथे, त्या अशा पायऱ्या चढून वर जायचं आपल्याला.
इथून पाठीमागूनच मित्रांनो आपल्याला लाईन भेटलेली आहे, तर आपण आता इथूनच मागून दर्शन घेणार आहे. बाप्पा चाललेले आहेत, आपण सुद्धा जाणार आहे मित्रांनो. तर आपण आता मागून आल्यामुळे आपल्याला लवकर पुढे जाण्याचा मार्ग भेटलेला आहे, कारण का तुम्ही तिकडून आपल्या जंगलेश्वर मंदिराकडून आले तर तुम्हाला पाठीमागून इकडे एंट्रन्स आहे आणि ते एंट्रन्स जवळच आहे. पाठीमागून आलो ते आपण इकडून आलो आणि इकडून येणारा हा रस्ता इकडूनच आहे, तर इकडून हे आहे. तर मित्रांनो गर्दी काहीच नाही आहे, 8:30 वाजले सकाळचे, तर आता आपलं लवकरच दर्शन होणार आहे. आणि मस्त चित्र इथं रेखाटलेलं आहे महादेवाचं मंदिर, हे इथले महादेवाचं मंदिर आणि आपले आराध्य दैवत. तर मित्रांनो आपण आता मंदिरापाशी आलेलो आहे, मंदिराच्या बाजूला. इथे मस्त फुलांची सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. मित्रांनो आपण आता मंदिराच्या इथे येऊन पोहोचलेलो आहे, स्वयंभू अमरनाथ मंदिर. ओम पार्वती पते हर हर mahadev. तर आपलं दर्शन झालेलं आहे.
असा टिक्का वगैरे लावूया. तर आपलं दर्शन झालेलं आहे. पण आता आपलं सुद्धा दर्शन झालेलं आहे. इथे सुद्धा आपल्याला प्रसाद म्हणूनच
चपला घेऊन येऊ.
खजूर दिलेले आहेत नेहमीप्रमाणे. खूप भारी वाटतं येऊन मंदिरामध्ये मित्रांनो आणि खूप प्रसन्न आहे. तुम्ही बघितलं असेल मंदिर किती मस्त आणि इकडे बनवलेलं आहे. स्वयंभू अमरनाथ मंदिर मित्रांनो, तर नाव दिलेलं आहे इथे. आणि ते खालीच गेल्यावरती आयप्पा मंदिरसुद्धा आहे खाली, पण इकडे ओळख म्हणून आयप्पा मंदिर अशी इथे ओळख आहे मित्रांनो. तुम्ही जर मित्रांनो आयप्पा मंदिरापासून खालून श्रीनगरमधून येत असाल तर तुम्हाला इकडून अशा पायऱ्या लागतील, सगळीकडे पायऱ्याच आहेत इकडे. आणि इथून तुम्हाला मंदिराचं एंट्रन्स आहे. आणि तुम्ही इथं मंदिरात असाल, तुम्ही बघितलाच असेल. आता आपण इथून खाली उतरतोय, कारण की आपण जंगलेश्वर मंदिराकडून आलेलो इकडे. आता आपण जाऊया खाली पायऱ्या उतरून. इकडे सुंदर असं पताके वगैरे लावलेले आहेत, तर तुम्हाला बघायला सुद्धा खूप भारी वाटत असणार आहे इथे. इकडे वरती झाले मित्रांनो इंटरेस्ट आहे, तुम्ही इकडून खालून येऊ शकता आयप्पा मंदिराकडून वरती.
भाई नहीं करना स्पीड रन, शांति से।
आणि इकडे अमरनाथ मंदिर.
तुम लोग थोड़े दिमाग से.
तर आता आपण चाललोय खाली. तर मित्रांनो आता आपण आयप्पा मंदिरमधील महादेवाच्या मंदिरात जाणार आहे आता इथे. तर इथून तुम्हाला इंटरेस्ट आहे, तर तुम्ही खालून आला तर डायरेक्ट तुम्हाला इथंच एंट्री भेटेल, पण आपण वरतून आला त्यामुळे आपण उलटं उलटं जातो आज. तर आता आपण जाऊया.
ते मित्रांनो सरस्वती देवीचं मंदिर सुद्धा आणि ते आपलं महादेवाचं मंदिर आणि तसंच इकडे शरणमायप्पाचं त्यांचं इथं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आपलं अय्यप्पा मंदिर मध्ये सुद्धा दर्शन झालेलं आहे इकडे. तर आपण मित्रांनो चाललो आहे अय्यप्पा मंदिरपाशीच. मित्रांनो इथे थोडंसं खाली आल्यावरती ते गार्डन आहे, अय्यप्पा गार्डन. तर इथे आपण इथे ट्रस्टीजनी काही त्र्यंबकेश्वर आपलं जे mahadev मंदिर आहे त्र्यंबकेश्वरमध्ये तिथे त्यांनी हो. तर मित्रांनो इथल्या ट्रस्टीजनी ते जी ट्रस्ट आहे इथे जवळच त्यांनी इथे त्र्यंबकेश्वर mahadev मंदिराचं इथे छोटीशी थीम साकारली आहे, म्हणजे इथे त्यांनी बनवलं इथे सगळं. तर तुम्हाला मी दाखवतो ते, तर तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन ते कसं त्यांनी आपल्या त्र्यंबकेश्वर mahadev मंदिरात देखाव इथे बनवलेला आहे.
किसी को आरती जाती है ना, हम उसको लेके जाते हैं कि देखो फलानी की आरती जा रही है, आरती नमस्कार एक बार करके और उसको चार कंधे से जाना पड़ता है। फिर मैं आत्मा कैसी हूँ? शांत हूँ, प्रेम स्वरूप, शक्ति स्वरूप। आत्मा के अंदर तीन शक्ति है, मन, बुद्धि और संस्कार। मन क्या करता है? सतत विचार करता है। बुद्धि जो है वो निर्णय देती है, संस्कार वो
तर मित्र आता आपण इथून आता जातो इथे मित्रांनो त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये. इथे ते आपल्या अय्यप्पा मंदिराचे देखावा त्यांनी केलेला आहे. तिथे असं आपलं एंट्रन्स आहे, तिथून आतमध्ये.
पहले थोड़ा लेफ्ट में बैठेंगे। हमारी दीदी जी आपको त्र्यंबकेश्वर का रहस्य और महत्व बताएंगे। ओम शांति।
हमारे भारत के 12 ज्योतिर्लिंगम से एक मशहूर ज्योतिर्लिंग है। एजुकेशन देते हैं, पढ़ाई पढ़ाते हैं, उसको आध्यात्मिक शिक्षा कहा जाता है। जब इस शिक्षा को हम सुनते थे, ये जानने के लिए यहाँ पे हमने मेडिटेशन शिविर रखा है 27, 28 और 1 मार्च। अरे यहाँ से आना जाना नहीं, जब बोलते हैं ना पीछे से जाना, प्लीज। ज्योतिर्लिंग जो शिविर है 27, 28 और 1 मार्च, इसको आप सभी आप आना, इसका लाभ लेना। ये आपको बहुत ही भयभीत और एक।
का मेडिटेशन सेंटर के करीब
मित्रांनो, इथे हे होतं आणि इथून तुम्ही पुढे आल्यावरतीच इथून तुम्ही वरती जाऊ शकता. आता मी जात नाही तिकडे मित्रांनो, उशीर झाला आहे, मला जॉबला सुद्धा जायचं आहे. इथून तुम्ही आयपा मंदिरापासून वरती जाऊ शकता. आपण आलो तसं तर आपण उलटा आलेलो आहे, पण आता उलटा आलेलो. तर तुम्हाला जर आपला ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. हर हर mahadev मित्रांनो. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, thank you.